नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
भारतात लोकशाही आणि समाजवादाची मूल्ये जोपासणाऱ्या डाव्या पक्षांची नेहमीच जनतेच्या हिताकरिता आग्रही राहिलेले आहे. सध्या राज्यात लोकशाही अधिष्ठित महाविकास आघाडीच्या वतीनं सोलापूर शहर मध्य विधानसभा जागेसह राज्यातील 12 जागांबाबत माकपाचे नेतृत्वाने 15 जून 2024 रोजी शरद पवार यांना भेटून महाविकास आघाडीबाबत सकारात्मक चर्चा केलेली आहे. त्यावेळी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी याबाबत सकारात्मक सल्लामसलत घेऊन निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. त्यानुसार वरिष्ठांचा निर्णय येताच सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार करून कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांना मताधिक्याने निवडून आणू, असे कॉम्रेड आडम मास्तर यांच्या सदिच्छा भेटीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी आश्वासन दिले.
माननीय आमदार जसे आडम साहेब आले होते, त्यांनी मला विनंती केली होती की आपल्या इथं आम्ही 5 मिनिटं भेटणार आहोत. मी त्यांना आदर सांगितलं, आदरपूर्वक सांगितलं की या, हरकत नाही, पण बसवा. आणि इथे भारतातल्या पॉलिट ब्युरोचे सदस्य असल्यामुळे त्यांची इज्जत करणं माझं काम आहे, त्यांचा सन्मान करणं काम आहे. त्याप्रमाणे मी त्यांचा सत्कार केला. ते इच्छुक जरी असले तरी आमच्या पार्टीमध्ये 4-5 लोक इच्छुक आहेत, नाही असं नाही. आघाडी जे निर्णय घेईल त्या आघाडीला साहेबसुद्धा तयार आहेत, आम्ही सगळेच तयार आहोत आणि जो निर्णय होईल त्याला आम्ही सगळे सपोर्ट करणार आहोत. लोकसभेची निवडणूक आम्ही लढवताना मला वाटतं की मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने आमच्या पहिल्या मिटिंगला होकार दिला होता, त्यामुळे तुमचा लोकसभेचा उमेदवार जोरात मोठ्या प्रमाणात निवडून आला असं मला वाटतं. ही सुरुवात त्यावेळी आम्ही केली होती आणि आता परत एकदा विधानसभेला पण सुरुवात करतो आहे. मी ज्या जे इच्छुक आहेत त्यांना मी असं बिलकुल म्हणणार नाही की इच्छुक व्हावं हे ठीक आहे, मात्र जेव्हा आघाडी एखादं तिकीट डिक्लेअर करते तर त्याच्यात बंडखोरी करू नये किंवा पक्षाच्या विरोधात जाऊ नये अशी.
रविवार दिनांक 14 जुलै 2024 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांना सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाची जागा माकपाला सोडण्यासंबंधी पक्षाचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट MS Shaikh यांच्या नेतृत्वाखाली ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या उपस्थितीत शिष्टमंडळाद्वारे सदिच्छा भेट घेण्यात आली. यावेळी या शिष्टमंडळात comrade Nalinitai Kalburgi, comrade Yusuf Shaikh major, Akil Shaikh, Ravi Gentyal, Asif Pathan, Shyam Adam आदींची उपस्थिती होती.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष श्रीमान खरटमल साहेब यांना परवा पत्र दिलं. विधानसभेच्या निवडणुकीचा निर्णय मागितला आणि मोठ्या मनाने रविवारी 12:15, 12:30च्या आसपास वेळ दिल्याप्रमाणे त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना बोलवलं आणि आम्ही नामदार शरद पवार जी मागणी केली ती त्यांच्या शहरातल्या पदाधिकाऱ्यांना त्यांचा.
अंतर्गत लोकांना ते विचार करतील आणि एकूण उद्धव ठाकरेंना आणि सोनिया गांधींना भेटायचं राहिलेलं आहे. हे दोघांचं भेट झाल्यानंतर मी महाविकास आघाडीच्या सगळ्या लोकांना या संबंधी करेन आणि आम्हाला अपेक्षा आहे नामदार शरद पवार आम्हाला न्याय.
त्यांचे पण इच्छुक आहेत मास्तर.
प्रत्येकजण इच्छुक असतो, हरकत नाही. लोकशाहीमध्ये तो आत्मा आहे. जर इच्छुक नसेल तर त्या लोकशाहीला अर्थ काय? आणि शेवटी जे निर्णय होईल ते निर्णय सगळ्यावर बंधनकारक आहे आणि कोणी त्या निर्णयाविरुद्ध बंडखोरी करू नये अशी.